पहिली जोडी सरंद गावात आलेली जोडी संगमेश्वर तालुक्यातली जोडी आहे. सुंदर वेग लागलाय. अमोल गुरु गुरमाडवाला जोडी पळवतोय. एवढे एवढे जोरात, वाढो वाढो वाढो. अरे वा, जबरदस्त, अतिशय सुंदर. जोरदार टाळ्या होत्या या एकदा पहिल्या जोडीसाठी. मानाची जोडी पळाली सरंदकरांची. वेळ सांगा.
सोळा पंचवीस.
सोळा सेकंद आणि पंचवीस पॉइंट मध्ये जोडी पळाली.
चला पुढची जोडी.
जोडी चिपळूण तालुक्यातली एक जबरदस्त जोडी, बोरगावकरांची आन बान आणि शान असलेली जोडी. भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगावकरांचा शंभू आला डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणार आहे बच्चा. आणि आज मला वाटतं बऱ्याच दिवसानं ही जोडी पळवणार आहे सुजित वेल्हे. राजू लाड आज इथं मला उपस्थित दिसत नाही. बघूया राजूची जागा सुजित कशा प्रकारे घेतोय. नामांकित ड्रायव्हर आहे. सुरुवातीची काही वर्ष सुजित स्वतः आपली बैल पळवायचा, त्यानंतरची बैल राजू लाडच्या हातात दिली गेली. आज राजू अजून इथं मैदानावर आलेला नाही, त्यामुळे स्वतः सुजित वेल्हे आपला साथ पळवणार. उजवीकडे वेगाचा बादशाह बच्चा आणि डावीकडे झेंड्याचा किंग शंभू. चिट्टे वाजले, जोडी सुटले. सुजित वेल्हे जबरदस्त वेगात जोडी पळते बघा. शंभू आणि बच्चाचा साथ पळतोय. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात, जबरदस्त पिकअप लागलाय. अतिशय सुंदर असा शंभू आणि बच्चा. वा, हो हो, बरा पंत वेळ सांगा.
पंधरा तेहतीस.
पंधरा सेकंद तेहतीस पॉईंट.
नाही, रेषेवरती बरोबर जोड उभी करा, काहीतरी चुकतंय. तयार जोडी पहिले लहान लहानचा वासरू बघा कसा पळतय ते. ते बघा, अरे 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 अरे, नांगरी पडला, बैल सुद्धा पडलेले आहेत, पण त्यांनी का अजून कासरा सोडलेला दिसत नाहीये. नांगऱ्याने अजून कासरा सोडलेला नाही मला वाटतं, तरी तो पळतोय. आणि ही बारकी कोकरा बघा कशी पळतात ती, मला वाटतं अजून त्यांनी कासरा सोडलेला नाहीये. सुंदर अशी जोडी पळते. तो तिकडे जाताना बांधात दिल्यावर आला, फिरा वर वर, अरे करतोस का नाही का वर, अरे वर इकडं तिकडं गुड्याकडे गुड्या, अरे येऊ दे येऊ दे येऊ दे इकडं मिरवण्याकडे येऊ दे, अरे इकडे धनसर करतो कोणा, येऊ दे सरळ येऊ दे सरळ येऊ दे.
आला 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 आला. किती?
वीस बावन्न.
वीस बावन्न.
पाचव्या क्रमांकावर पळायला येते भैरी चंडिका प्रसन्न स्वप्नील नथुराम राटे पातर्डीकरांचा तुफान येतो उजवीकडे पळायला आणि डावीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे अरविंद होडे शिरोली, मन्यादादा सारखे चिचगरी, नंद्या जाधव रावळगाव, बाळूशेठ घाट मायशी यांचा पिंट्या. तुफान आणि पिंट्या, उजवीकडे तुफान, डावीकडे पिंट्या. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर नेरवाळवाला. कालच्या मैदानात या जोडीला पहिला नंबर केला होता. आज बघूया काय करतो पिंट्या आणि तुफान. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त वेगाची जोडी आहे, अतिशय सुंदर वेग लागला. वाढव वाढव वाढव, घे तुफान लादवे, तुफान लादवे. आज स्वतः राटेंच्या नावावर या ठिकाणी नशीब आजमावला जात आहे. सुंदर.
पंधरा सत्तर.
पंधरा सत्तर. शंभू बादशाह अजूनही पहिल्या नंबरात आहे. यानंतर जोडी नंबर सहा आई वाघेश्वरी प्रसन्न शिवेलीकरांचा बजानी राजा. चला सहा नंबर.
आता डोकं नंबर रनिंग पासून कृपया सगळ्यांना लांब करायचं आहे. आपण स्वयंसेवक आहात.
शिवेली बजा आणि राजा, बघूया काय कमाल करतात ते. जोडी नीट लावून घ्या. बजा आणि राजा शिवेलकरांचे काय करतात बघूया. रेलिंगवर कुणी वजन देऊन उभं राहू नये. तिकडे जे रेलिंगवरती समोर उभे आहेत, बाजूला उभे आहेत, वजन देऊ नका रेलिंगवर. बघूया बजा आणि राजा काय कमाल करतात ते. बजा राजा कुठले बघूया. रा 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 हळू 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 हळू, बाद जोडी बाद, हळू हळू रेलिंग काढून घ्या, हळू. जोकर सोडा पहिलं, जोडी बाद. कार्यकर्त्यांनी रेलिंग बांधून घ्या लगेच. जोकर सोडा पहिलं, चापट्या काढा हळू. चांगली सुरुवात केली होती, पण जॉकीला मला वाटतं पहिला आवडता आले नाही. पुढील जोडी वासरं लहान आहेत पण चपळ आहेत, बघूया. कास पात्रा सुटल्या, बैल लहान आहे पण सुंदर पैसा आहे. जोडी बाद, रेलिंग बांधा. खरोखर वासरं चांगली होती, जोडी बाद झालेली आहे. पण वाऱ्याच्या वेगाने पळणारी जोडी, जोडी सुद्धा बाद. परत एकदा जॉकीला जोडी आवडताना आली. सुसाट असे बैल पळाले होते. आडवा आडवा त्याला उत्कृष्ट असे बैलांनी झेप घेतली होती. भुंगा आणि सुंदर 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 सुंदर. बघूया सुंदरच्या अवती भोवती भुंगा फिरतो काय बघूया. अरे पाय सुंदर भुंगा, सुंदर भुंगा. बघूया बघूया बघूया. पळो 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 उडो. हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. भुंगा भुंगा घरकी घेतोय, भुंगा घरकी घेतोय. जोडी बांध, जोडी बांध. त्याला वाटतं कुठं भुंग्याला फुल कुठं दिसलाच नाही वाटतं, तो फुल शोधतोय वाटतं भुंगा. आली आली आली, आला, दिसला वाटतं भुंग्याला फुल दिसला वाटतं. हा आला भुंगा.
येते पळायला जोडीचा ड्रायव्हर वैभव वाघे. बघूया वैभव काय करतो. नामांकित ड्रायव्हर आहे, निर्वाळ गावातला नवीन उदयास आलेला ड्रायव्हर आहे. ए ए भावना, ए कॅमेरावाले घ्या मागायचं पा, घ्या घ्या मागे जरा सगळ्यांना. ए कॅमेरावाला, ए सुंदर वासरं पळतायत बघा, जबरदस्त वेग लागलाय. तांबीतल्या मोठ्यांचा साथ पळतोय. फिरो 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 फिरो, एवढे जोरात एवढे जोरात, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. त्यांच्या कॅमेरावाल्याला पुढच्या लक्ष पाठवलं ते झालं.
सतरा एकोणसत्तर.
सतरा एकोणसत्तर सुंदर जोडी पळाली. चला जोडी नंबर अकरा, कालभैरव प्रसन्न संभाजी लांजेकर झोंबडे यांचा शंभू आणि मंग्या आला. ठीक आहे ठीक आहे, ए थांबा, तुम्ही यांच्या पाठनं पळवा, सोडा लांजेकर सोडू द्या.
जोडी आली मैदानात. कालभैरव प्रसन्न संभाजी लांजेकर झोंबडीकरांचा शंभू आणि पिंटू आला. जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर, कबड्डीपटू ओंकार घाणेकर. आज बघूया चिखलाच्या मैदानात काय करतो. अनेक कबड्डीची मैदान या ड्रायव्हरनं गाजवले. जिल्हास्तरीय खेळाडू आहे कबड्डीचा. या मिरवण्याच्या मैदानात काय करतो? बैल उभा राहायला एवढा वेळ का लागतोय? जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जो गती घेणार तोच प्रगती करणार. सुंदर परताना व्हायला पाहिजे. परतानावर वेळ गेला की वेळ जातोय. चल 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 चल, वाढ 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 वाढ, जाऊ दे जोरात. हा हा सुंदर. हो वेळ सांगा.
सोळा सोळा पंचवीस.
सोळा पंचवीस. यानंतर जोडी येते कैलासवासी मिहिका नरेश भोड, कासे, तालुका संगमेश्वर यांचा साज येतोय पळायला. ए काय हा कुठला आलाय? याचा नंबर काय? अकरा नंबर अजून पळायचा आहे. बारावा आला काय? बरं घ्या. अरे अकरावा अजून पळायचा. बरं सोडा, बारा सोडा आता. अकरावाले तुम्ही बैल कुठे घ्या? अकरावाले जाऊ दे आता, आलाय त्याला सोडा. बारावाल्याला सोडा आधी. बरं अकरावाल्याला आधी सोडा. आकाश जाधव घ्या, जरा समजून घ्या. बरं बघा ठीक आहे, चला ते मागे आले, घ्या अकरावाले या पुढं. चला जोडी आली मैदानात. कैलासाची मिहिका नरेश भोड कासेकरांचा साज आला. जोडीचा ड्रायव्हर आहे डुबकी किंग आकाश दुदम. ज्या पट्ट्यानं गेल्या वर्षी दोनशे पंधरा गुलाल घेतले होते असा नामांकित ड्रायव्हर आहे. गेल्या वर्षातला दोन नंबरचा ड्रायव्हर आहे. सुंदर अशी जोडी पळते. डावा अरा बैल जागेवर फिरला, रिव्हर्स गिअर अडकला, जोडी बाद. सोन्या आला. ड्रायव्हर कोण आहे? प्रताप. हा प्रताप क्रिकेट चांगला खेळतो, पण आज चिखलाच्या मैदानावर काय प्रताप दाखवतो बघूया. चल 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 चल. वासरू जबरदस्त असला बघा, तावाचा वासरू आहे. हे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. वाढव वाढव वाढव, बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढणार आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर. वेळ सांगा.
वीस ऐंशी.
वीस ऐंशी.
राजा आला पळायला, रुपया दादा सिंगलकरच्या हातात जोडी. अरे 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 अरे, चांगला वेगाचा बैल झेपायला, जोडी बाद. हो उभा राहा उभा राहा उभा राहा. ए बाबा याला ना काम. चला कार्यकर्ते चला पटकन रॅलिंग बांधून घ्या. स्वागत भडवळकर मिरवणेकरांचा गुरु आणि बजरंग आला. चौदा नंबरची जोडी, जोडीचा ड्रायव्हर ओंकार घाणेकर. चला सोडा जोडी. पुढचा जोड्या आठ सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस पर्यंत बैल झुकून तयार राहायचं आहे. चला पटकन जाऊ द्या, वेळ काढू नका हो. मिरवणेवाले सोडा. हा मिरवणकरांचा गुरु आणि बजरंग याला त्यांची करायची जागा तिकडे आहे. ओंकार घाणेकर काय नाही तुझा, या येऊ दे मागे, चल गेले तसे परत आण. झाला बाजार आटापला. जोडीबाद जोडी आली मैदानात. सागर प्रवीण जाधव कात्रोळीकरांचा शाह झाला. बाब्या शेठ बडवळकरांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर नियोजनाची स्पर्धा संपन्न होते. अतिशय देखणं नियोजन आहे. जोडीचा ड्रायव्हर आहे रामपूरचा परश्या. परश्या तुझी आरशी आले काय? होऊद्या चिखलात सैराट. आकाश दुधम पडवेकरांच्या जोडीकडे चला. आकाश दुधम परश्या ड्रायव्हर कात्रोळीकरांचा साज पळायला आलाय, सुट्टीला आलाय बाबल्या. सैराट फेम परश्या येतो. चल वाडे जाऊदे द्वारा जाऊदे द्वारा. बऱ्याच दिवसाने परश्या धावतोय. फिरो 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 हा गेला डायरेक्ट गुडा फाट्यावर रामपूर भोवतवाडी. जोडी बाद बाद
कमिटी सदस्य चला लवकरात लवकर रनिंग बांधून घ्या.
यानंतर जोडी नंबर सोळा भैरी भवानी प्रसन्न आर्यन रामचंद्र गड्याळ रामपूर मध्ये जनार्दन बुवा गड्याळ, गोट्या बुवा गड्याळ यांचा घरचा सास पळायला येतोय पाखरे आणि राजा. ज्या जोडीनं परवा रामपूर तांबीच्या मैदानात गुलाल घेतला होता. सुंदर वेगाची जोडी आहे. आज बघूया स्वतः गोट्या बुवा सुद्धा सुट्टीला आलेले आहेत. जोडीचा ड्रायव्हर निहार धावडे असतात. कार्यकर्ते तुमचं काम वाढलंय, चला पटापट. कोयती हातोडी घन बन सगळ्या हातात तयार ठेवा.
बाब्या शेठचे कार्यकर्ते आहेत, कमी पडायचे नाहीत कुठं, फक्त गती घ्या. सुंदर मैदान आहे. आज इथं प्रत्येक ड्रायव्हरचा केस लागणार आहे. हजारो प्रेक्षकांनी मिरवण्याचे हे मैदान फुललं आहे. रस्त्यावर बघा बोर्ड घालायला पण जागा नाही, एवढा प्रेक्षक वर्ग आलाय. मिरवण्यामध्ये आज जत्रा असल्यासारखी वाटते. मी नेहमी सांगत असतो, एखादा लाखाचा कार्यक्रम ठेवा, त्याला जेवढे प्रेक्षक येत नाहीत तेवढे प्रेक्षक या शेतकऱ्याचा खेळ बघायला येतात. बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आपण, तुडुंब अशी गर्दी होत असते. आणि आज या ठिकाणी साळूबाई डावीकडा पळायला आला, रामपूरच्या जड्याळांचा पाखऱ्या आणि उजवीकडा राजा, जोडीचा ड्रायव्हर निहार. बघूया निहार गावडे काय करणार. दहा पारितोषिक दिली जाणार आहेत. पंच्याऐंशी जोड्यांची नोंद. चला रे सोडा लवकर बैल रेषेवर आणून बैल जास्त वेळ ताटकळायचे नाही. जो पटकन येतो पटकन सुटतो तोच गुलालात जातो. अजूनही पंधरा तेहतीस वाला पहिला आहे, बोरगाव वाला शंभू बच्चा. सतरा अठरा एकोणीस वीस जोड्या पुढे या. चिट्टी वाजली, जोडी सुटली. वाढव वाढव पाखऱ्याला वाढव, जाऊ दे पुढा जाऊ दे पुढा. सुंदर अशी जोडी पळते पाखरे आणि राजा. बराच वेळ गेला परताना वर बैल बाहेर गेला. एवढे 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 बाहेर न बाहेर न येतोय, त्यामुळे टायमिंग वाढणार. वेळ सांगा.
अठरा सतरा.
अठरा सतरा. चला जोडी नंबर सतरा, श्री गणेश मित्र मंडळ देवसरकी. आनंद बुवा हळदे आपला घरचा साज येऊ द्या, हरण्या आणि सोन्या. जोडी आली मैदानात. ज्या जोडीला कालच्या तळवली भागडच्या मैदानात सुंदर जोडी हा किताब दिला गेला होता, अशी एक रिंग रंगी आणि एक शिंगी जोडी आली मैदानात. गणेश मित्र मंडळ देसरकीकरांचा साज आला. रॅलिंग सदार, जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे. अरे वा फिरोज, हा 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 काय जोडी दिले बघा. रॅलिंगला घासून गेला आणि घासून आला, जबरदस्त वेग लागलाय. सुंदर.
सतरा शहाऐंशी.
सतरा शहाऐंशी.